C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society Chikhli.
Doctor Babasaheb Ambedkar यांच्या प्रति काँग्रेसचे बेगडी प्रेम, संविधान जागर यात्रेवरून भाई विजय गवई यांची टीका. बाबासाहेबांच्या हयातीत त्यांना त्रास देणाऱ्या काँग्रेसलाच आता मोठा पुळका. काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष यांच्याकडून Chikhli मतदारसंघात संविधान जागर यात्रेचे आयोजन करण्यात आले. ज्या काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्षांनी ही यात्रा काढली आहे त्याच काँग्रेस पक्षाने आयुष्यभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अवहेलना केली, त्यांना पराभूत करण्याचे षडयंत्र देखील रचले असल्याचा आरोप केला. त्यामुळे काँग्रेस पक्षाला संविधानाचे नाव घेऊन जागर यात्रा काढण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नसल्याची टीका आंबेडकरी चळवळीचे नेते भाई विजय गवई यांनी केली आहे. C C N news editor in chief Gopal Tupkar, Buldhana.
आज काँग्रेसच्या पक्षाच्या वतीनं संविधान जागर यात्रा या नावाखाली फक्त Chikhli तालुक्यामध्येच काही गावामध्ये त्यांनी संविधान यात्रा जागर यात्रा सुरू केलेली आहे. तर ही संविधान जागर यात्रा नसून स्वतःच्या स्वार्थापायी काढलेली संविधानाची वापर यात्रा आहे असा आमचा त्यांच्यावर आरोप आहे. बाबासाहेबांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशातील संविधान हे देशातील सामाजिक परिस्थितीचा अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान दिलं आणि घटनेच्या कलम चौदा अंतर्गत संविधानाने सर्वांना समान संधीचा फायदा करून देण्यासाठी मार्ग मोकळे करून दिलेले आहेत. आणि या संधीचं सोनं करण्याच्या ऐवजी आपल्या प्रचार प्रसारामध्ये फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या संविधानाचा नावाचा वापर करायचा आणि आपल्या स्वतःच्या वापर स्वार्थापायी करायचा, हे यांनी लगेच थांबवावे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलित चळवळीला प्रेरणा बळकटीसाठी जे काम केलेत, कामगारांचे हक्क, महिलांचे हक्क असतील, त्यांना मिळ-, त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी बाबासाहेबांनी जे कार्य केलं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न पुरस्कार हा त्यांच्या जिवंतपणी काँग्रेसनं कधी दिला नाही, त्यांचा विचार कधी बाबासाहेबांनी त्या बाबतीत केला नाही, बाबासाहेबांच्या बाबतीत काँग्रेसनं केला नाही. आणि आज त्याच बाबासाहेबांचा आणि बाबासाहेबांच्या संविधानाचा पुळका यांना आज हे जेव्हा निवडणुकीतून पराभूत झालेले आहेत आणि भविष्यात यांना आज यांची जागा कशी आहे हे समजून चुकलेले आहेत, म्हणून ही जागर यात्रा ते या ठिकाणी काढत आहेत.
या यात्रा काढणाऱ्यांना माझं या ठिकाणी खुलं आव्हान आहे की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची हयातीमध्ये जो त्यांना त्रास दिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भंडारा या मतदारसंघातून निवडून निवडणुकीत उभे असताना काँग्रेसने त्यांना त्या ठिकाणी त्यांना कसं पराभूत करण्याचं काम केलं, म्हणजे जेणेकरून या देशातल्या कुठल्या तरी कामा कामात बाबासाहेबांचं योगदान नसावं यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केलेत. परंतु मी या ठिकाणी धन्यवाद मानतो मुस्लिम समाजाचे की पश्चिम बंगालच्या मुस्लिम समाजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी राज्यसभेवर निवडून दिलं आणि त्या संधीचं सोनं करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाला संविधान दिलं आणि त्या संविधान आज वाचवण्याची हे वापर करतात. आणि काल परवा त्यांचं एक स्टेटमेंट होतं की काही लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलायला निघालेले आहेत आणि ती घटना बदलायला निघालेली आहेत आणि बाबासाहेबांचं संविधान पायदळी तुडवत आहेत. ही भाषा त्यांच्या तोंडून अत्यंत अयोग्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला, हा जो भारतीय ग्रंथ आहे, राजकीय आपला भारतीय संविधान मोठा ग्रंथ आहे, या ग्रंथाला फक्त आपण वंदनच करू शकतो, त्याला पायी तुडवण्याची भाषा आणि जर पायी तुडवण्याची जर तुमच्या डोक्यामध्ये कल्पना येत असेल, कोणी येत असेल तर मग आपण आतापर्यंत रस्त्यावर का उतरले नाही? परंतु आपणच त्या संविधानाचा आपल्या तोंडून गैरवापर करून त्याचा अपमान या ठिकाणी करत आहात, तो आपण आपण अपमान हा लगेच थांबवला पाहिजे. संविधान जपण्यासाठी, त्याला वाचवण्यासाठी आम्हाला इतर काँग्रेसच्या लोकांची काही गरज नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतील लोक आजही समर्थ आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा समाज आजही सक्षम आहे डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाला वाचवण्यासाठी. परंतु त्या संविधानाचा वापर आपण आपल्या स्वार्थापायी थांबवावा आणि हाच वापर आपण जर येणाऱ्या काळामध्ये जर नाही थांबवला तर थोड्याच दिवसामध्ये आपल्या ह्या संविधान जागर यात्रेच्या विरोधामध्ये लवकरच एक आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं संपूर्ण buldana जिल्ह्यामध्ये एक नवीन यात्रा आम्ही आम्ही काढणार आहोत. आणि यात्रेचं स्वरूप असं असणार आहे की या काँग्रेसचे जे लोक संविधानाचा जो नावाचा जो वापर करत आहेत तो वापर कुठेतरी थांबला पाहिजे. त्यांनी त्यांचा स्वार्थ त्यांच्या निवडणुकीच्या अजेंड्यावर त्यांनी करावा. त्यांचे निवडणुकीचे काही असतील मुद्दे असतील त्या मुद्द्यावर त्यांनी येऊन त्यांच्या याच्या पुढचा जो त्यांचा आता काही जो काही आता राजकीय त्यांना आता परत असं वाटतंय की ते कुठेतरी येऊन परत याच्यावर बसतील, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला आतापर्यंत लहान आणि मोठ कमी करण्याचं कटकारस्थान ज्या काँग्रेसनं केलं, निश्चितच भविष्यात ही काँग्रेस आता नावारूपात सुद्धा राहणार नाही. कारण बाबासाहेबापासून तर अलीकडं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सुद्धा या चळवळीतून कसं बाहेर काढल्या जाईल आणि कशी चळवळी यांची मोडीच काढण्यात येईल असे प्रयत्न या काँग्रेसच्या का कारखान्यामध्ये या ठिकाणी झालेले आहेत.
म्हणून येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे अजरामर या देशामध्ये राहणार आहे आणि त्याला कोणीच तोडू शकत नाही, मोडू शकत नाही आणि त्याच्यामध्ये बदलही कोणी करू शकत नाही. बदल करायचा तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, घटनेमध्ये वेळेनुसार आपण घटनेमध्ये बदल करू शकता, दुरुस्ती करू शकता, पण बाबासाहेबांचं संविधान हे कोणी संपवू शकत नाही. त्याच्यामुळं विनाकारण दलित जनतेला, आंबेडकरी जनतेला फसवण्याचं काम या संविधान जागर यात्रेच्या माध्यमातून आपण थांबवावं आणि येणाऱ्या काळात जर आपण हे जर थांबवलं नाही तर आपल्या यात्रेच्या विरोधामध्ये एक चांगलीच मोठी यात्रा आपण ज्या ज्या गावात ही यात्रा काढलेली आहे त्या गावात पुनश्च ती यात्रा आमची यात्रा काढून परत गावच्या लोकांना कशा पद्धतीने यांच्यापासून सावध राहावं यासाठी आमची यात्रा लवकरच येणाऱ्या या चार आठ दिवसामध्ये या चिखलीपासून सुरुवात होणार आहे. आणि त्यांचा सातशे एक किलोमीटरचा प्रवास आहे, तर आमचा आठशे एक किलोमीटरचा प्रवास आम्ही पूर्ण करून परत चिखलीमध्ये त्याची सुरुवात करून त्याची समाप्ती सुद्धा आम्ही या ठिकाणी चिखलीमध्ये करणार आहोत.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.